चांगल्या माणसावर जेव्हा वेळ येते तेव्हा कोणीही त्याच्या पाठीशी नसतं. जोपर्यंत एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांची चलती असते, त्याला मानणारा वर्ग असतो, तोपर्यंतच सगळे पाठीशी असतात आणि आपापला फायदा करून घेण्याच्या प्रयत्नात असतात. दुसऱ्यांच्या प्रतिष्ठेमध्ये स्वतःची प्रतिष्ठा वाढविणं हे समाजाची रीत आहे. तुमच्या वाचून तुमच्या जातीचं, तुमच्या धर्माचं अडलेलं नाही. आता तुम्ही संपून जाल, परंतु व्यवस्था बदलणार नाही, समाज बदलणार नाही आणि समाजाचं भलं तुमच्या एकट्याच्यानं व्हायचं राहणार नाही. मग एका चोरानं मोठ्या चोराच्या घरी चोरी केली तर हा अन्याय होत नाही, कारण तो एका प्रकारे न्यायच झाला. नमस्कार मित्रांनो, शिक्षणाच्या बाबतीत लाखो विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतात आणि या जीव घेण्या स्पर्धेमध्ये ते आपल्या जीवाची बाजी लावतात, रात्रंदिवस एक करतात आणि त्यामध्ये या लाखो विद्यार्थ्यातून एक 2-3% विद्यार्थ्यांना यश मिळतं आणि त्यांच्या आयुष्याचं कल्याण होतं. परंतु बाकीच्या नैराश्य आलेल्या अथवा ज्यांना आपण अपयश आलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सध्या अनेक दुर्दैवी प्रकार घडत आहेत. अनेक विद्यार्थी आत्महत्या करतात. ज्या पालकांना आपली स्वप्न त्यांच्या आयुष्यात पूर्ण करता आली नाही, ते पालक आपल्या विद्यार्थ्याकडून, आपल्या मुलाकडून ती स्वप्न पूर्ण करून घेण्यासाठी त्यांच्यावरती दबाव टाकतात आणि त्या विद्यार्थ्याचं बालपण, तरुणपण, किशोरवय हे सगळं उद्ध्वस्त होताना आज आपण पाहत आहोत. परंतु यामध्ये सुद्धा एक मार्ग आहे. जर तुम्हाला व्यवसायासाठी भांडवल नसेल, छोटा मोठा व्यवसाय करता येत नसेल, तर मी वारंवार सांगतो की अशा तरुणांनी, अशा मुलांनी थेट राजकारणामध्ये यावं, कारण या राजकारणामध्ये स्पर्धा अजून तरी नाही. आणि तुम्ही जर 5-10 वर्ष त्याच्यामध्ये गुंतून राहिलात तर कुठं ना कुठं तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, एवढी कमाई निश्चितपणे होते. साधं तुम्ही ग्रामपंचायतचे सरपंच झाले, मेंबर जरी झाले तरी तुमच्या हयातीभर पुरेल एवढं तुम्ही कमवू शकता, अशी सध्याची परिस्थिती आहे. आता तुम्ही म्हणाल की एकतर तुम्ही भ्रष्टाचाराला खतपाणी देतायत किंवा भ्रष्टाचार करण्यासाठी या तरुणांना राजकारणात येण्यासाठी आग्रह करतात, तर या बाबतीत माझं उत्तर एवढंच आहे की एक चोर एका व्यक्तीच्या घरी चोरी करण्यासाठी गेला आणि खूप मोठी चोरी झाल्यानंतर देखील ती व्यक्तीने कुठलीही तक्रार केली नाही आणि त्याने त्याचा बोबाटा केला नाही. त्याचं कारण असं होतं, कारण ती व्यक्तीसुद्धा त्या छोट्याशा भुरट्या चोरापेक्षा फार मोठी चोर होती. म्हणजे एका चोरानं मोठ्या चोराच्या घरी चोरी केली तर हा अन्याय होत नाही.
कारण तो एका प्रकारे न्यायच झाला, कारण त्याच्या हक्काचं त्या मोठ्या चोरानं चोरलेलं होतं आणि त्याच्या घरी आपल्या हक्काचं चोरी करणं हा काही गुन्हा नाही. आज जर तुम्ही राज्यामध्ये, देशामध्ये जर पाहिलं तर सगळे मोठे मोठे चोर आहेत आणि ह्या चोरांच्या पंक्तीमध्ये आपण चोर झालो म्हणजे गुन्हेगार झालो असं कधी समजू नका. शेवटी तुम्ही किती जरी प्रामाणिक प्रयत्न केला आणि प्रामाणिकपणे गाव सुधारण्याचा, तालुका सुधारण्याचा प्रयत्न केला, वस्तुस्थिती अशी आहे की चांगल्या माणसाच्या पाठीशी समाज देखील राहत नाही. चांगल्या माणसाला पुढं नेण्यासाठी समाज देखील कधी पुढाकार घेत नाही. फक्त वरवरचं चांगुलपण दाखवतात, वरवर पाठिंबा दाखवतात, परंतु प्रत्यक्ष चांगल्या माणसावर जेव्हा वेळ येते तेव्हा कोणीही त्याच्या पाठीशी नसतं. जोपर्यंत एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याची, सामाजिक कार्यकर्त्यांची चलती असते, त्याला मानणारा वर्ग असतो, तोपर्यंतच सगळे पाठीशी असतात आणि आपापला फायदा करून घेण्याच्या प्रयत्नात असतात. थोडक्यात लोक तुमच्या पाठीशी तुम्ही फार चांगले आहेत म्हणून कधी पाठीशी नसतात, तर तुमच्या चांगुलपणातून त्यांना काय काय चांगलं घेता येईल, त्यांना काही फायदा होईल यासाठी ते तुमच्यासोबत असतात. ज्या दिवशी तुमच्याकडून त्यांचा फायदा किंवा तुमच्या नावाचा उपयोग त्यांना करून घेणं शक्य होत नाही, त्या दिवशी ते तुमच्यापासून हळूहळू दूर जायला लागतात. थोडक्यात दुसऱ्यांच्या प्रतिष्ठेमध्ये स्वतःची प्रतिष्ठा वाढविणं हे समाजाची रीत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की जीव देण्यापेक्षा, आत्महत्या करण्यापेक्षा संघर्ष करायला शिका आणि तो संघर्ष आधी स्वतःला मोठं करण्यासाठी, स्वतः सत्ता हातात घेण्यासाठी जर कामी आणला तर निश्चितपणे तुम्ही चार गोष्टी वाईट जरी तुमच्या हातातून झाल्या किंवा चार गोष्टीमध्ये एखाद्या ठिकाणी भ्रष्टाचार जरी केला तरी 95% तुम्ही समाजासाठी निश्चितपणे चांगलं करू शकता. कारण जगामध्ये 100% असा परिपूर्ण माणूस कोणीच नाही. म्हणून किमान 90-95% जरी तुम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न केला तरी त्या काळासाठी, त्या कालावधीसाठी तुम्ही समाजाला एका चांगल्या दिशेनं घेऊन जाता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुमच्यासारख्यानं राजकारणात येणं गरजेचं आहे. कारण आज जर सरपंच एखाद्याला जर व्हायचं असेल तर शासनाच्या दृष्टीनं तर त्याला संपूर्ण गाव विकण्याचा, गावातल्या लोकांचं हित विकण्याचा त्यांचा पूर्णपणे अधिकार आहे. आमदार झाला तर तालुका तुमच्या हातात आहे, तालुका तुम्हाला विकून खाता येतो, अशी व्यवस्था आज आहे. म्हणजे जिथं सगळे लोक देश विकायला चाललेत, गाव विकायला चाललेत, तालुका विकायला चाललेत, तिथं तुम्ही त्यांना प्रतिकार करून स्वतः संपून जाल, परंतु ते तुम्ही रोखू शकणार नाही. जगाची जगराहटी ही तुम्ही एकटे रोखू शकणार नाही, कारण तुमच्या पाठीशी तुमच्यासारखे लाखो लोक ज्यावेळेस असतील तर थोडंफार तुम्ही या व्यवस्थेला बदलू शकता, अन्यथा तुम्ही संपून जाल, परंतु व्यवस्था बदलणार नाही, समाज बदलणार नाही आणि समाजाचं भलं तुमच्या एकट्याच्यानं व्हायचं राहणार नाही. म्हणून प्रवाहाच्या सोबत चला आणि एका ठराविक ठिकाणी आल्यानंतर त्या प्रवाहाला एक वेगळी दिशा देण्याचं किंवा त्याला पर्याय देण्याचं तुम्ही काम करू शकता. म्हणून पर्याय देणं हे आपल्या हातात आहे. संपूर्ण व्यवस्था, संपूर्ण प्रथा, संपूर्ण समाज आपण कधीही बदलू शकत नाही. ज्या ज्या महामानवांनी या ठिकाणी जन्म घेतला त्यांनी समाज व्यवस्था बदलण्यापेक्षा समाजाला पर्याय त्यांनी दिलेले आहेत. कारण एका ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवर जाणं सोपं असतं, परंतु संपूर्ण ट्रॅक उखडून काढून त्याला पुन्हा नवीन ठिकाणी प्रस्थापित करणं हे तितकं सोपी गोष्ट नाही. यासाठी पिढ्यानं पिढ्या जाव्या लागतात. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या भ्रष्टाचारामध्ये तुम्ही सामील व्हा. एक ठराविक उंची गाठल्यानंतर काहीतरी चांगलं करण्याचा आणि समाजाला वेगळा पर्याय देण्याचा प्रयत्न करा. म्हणून राजकारण हे सुधारण्याच्या स्थितीमध्ये आज तरी नाही. म्हणून जास्तीत जास्त संख्येनं राजकारणात या. तुम्ही सगळे लाखोंच्या संख्येनं ज्या दिवशी राजकारणात येताल त्या दिवशी निश्चितच या देशातील राजकारणाच्या दृष्टीनं, पॉलिटिक्सच्या दृष्टीनं, निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं कायदे हे स्ट्रॉंग होतील आणि कायद्यामध्ये परिवर्तन करणं, बदल करणं या व्यवस्थेला भाग पडेल. कारण जेव्हा स्पर्धा निर्माण होते तेव्हाच त्या ठिकाणी नियमांची गरज पडते. जशी शिक्षण व्यवस्थेमध्ये काटेकोर नियम पाळावे लागतात, व्यवसायामध्ये तुम्हाला अनेक गोष्टींना फेस करावं लागतं, कारण त्यामध्ये फार मोठं सॅच्युरेशन झालेलं आहे आणि ते सॅच्युरेशन झाल्यामुळं शासन देखील ज्या ठिकाणाहून सगळ्यात जास्त त्यांना उत्पन्न मिळेल त्या ठिकाणी कायदे करण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून तुम्ही राजकारणामध्ये उद्या जर आलात आणि सगळ्यांचं उत्पन्न जर त्या ठिकाणी वाढत असेल तर राजकारण हे बदलल्याशिवाय राहणार नाही. राजकारणामध्ये नवीन बदलासाठी कायदे करणं हे क्रमप्राप्त ठरेल. आणि म्हणून माझी विनंती एवढीच आहे की तरुणांनी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, आगामी विधानसभा असतील, यामध्ये लाखोच्या संख्येनं उतरा. तुमच्या वाचून तुमच्या जातीचं, तुमच्या धर्माचं अडलेलं नाही, परंतु तुम्ही जोपर्यंत जातीच्या आणि धर्माच्या हिताच्या आणि त्या धर्माचे जातीचे ज्यांनी किल्ले बांधलेले आहेत ते किल्ले शाबूत राहतील, कारण तुमचा वापर फक्त ते किल्ले शाबूत ठेवण्यासाठी, त्यांची रखवालदारी, संरक्षण होण्यासाठी उपयोग केला जातो. ह्या बेगडी भिंती तुम्ही तोडून ज्यावेळेस पुढे येताल तेव्हाच तुम्हाला शिलेदार होता येईल, तेव्हाच तुम्हाला या व्यवस्थेचे सहभागीदार होता येईल. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.